नमस्कार मंडळी, मी पूर्वी प्रकाश कदम, पूर्वी प्रकाश या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी दाखवणार आहे तुमका भरलेला कारला, ता सुद्धा कुकरमध्ये. कुकरमध्ये केल्यामुळे झटपट असा तयार होता आणि वेळ पण वाचता. चला मग रेसिपीक सुरुवात करूया.
कारल्याची भाजी फारशी कोणाक आवडत नाही, तर आज मी बनवतोय भरलेला कारला. त्याच्यासाठी मोठी अशी आणि हिरवीगार कारली धुवून घेतले, त्यांचे 3-3 भाग केले, त्यांच्यातले बिये काढून घेतले एकदम आरपार असे आणि मिठाच्या पाण्यात टाकून ठेवले. आता तेका लागणाऱ्या वाटपाची तयारी. उभो चिरलेलो कांदो, लसूण, खोबरा, शेंगदाणे एका ताटात नटवले. सगळ्यात पहिले शेंगदाणे भाजून घेतले, नंतर खोबरा भाजलाय, मग इली कांद्याची पाळी. माका रडवतस काय, थांब तुका चटकेच देतय म्हणत कांद्याक लालूस असो भाजून घेतलंय. मग लसूणबाईची पाळी. तेल थोडा टाकलंय आणि लसणीक सुद्धा परतून घेतलंय. मग एका मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे टाकून त्याचो कूट तयार केलंय. मग कांदा, खोबरा आणि लसूण पण वाटून घेतले. शेंगदाण्याचो कूट त्या मिश्रणात मिक्स केलंय. आता मसालो आणि मीठ टाकून त्या मिश्रणाक एकजीव करून घेतलंय. तर मिश्रण सगळ्या कारल्याच्या फोडीत मस्तपैकी भरून घेतले. आता फोडणीची तयारी. छोट्या कुकरमध्ये पळीभर तेल गरम करून घेतलंय. तसा त्याच्यात मोहरी टाकले. मोहरी नाचाक लागली तशी त्याच्यात उरलेला वाटप टाकले आणि तेलात परतवून घेतलंय. गॅस स्लो केलंय. त्यात थोडा पाणी टाकून तेका एकजीव केलंय आणि त्यात एक एक कारल्याची फोड सोडलंय. अलगद वर खाली करूचो प्रयत्न केलाय आणि त्यात थोडा पाणी घातलंय.
वरना गूळ टाकलंय आणि कुकरचं झाकण लावून घेतलंय. गॅस फुल करून एक शिट्टी केलंय आणि मग गॅस थोडं कमी करून दोन शिट्टी केलंय. चला, भरलेला कारला तयार झाला. भाकरीबरोबर खूप छान लागतात, करून पण बघा. Bye bye.